Maharashtrachi Hasyajatra या लोकप्रिय कार्यक्रमातून घराघरात पोहोचलेला अभिनेता म्हणजे prasad khandekar. आपल्या विनोदी अभिनयामुळे त्याने प्रेक्षकांच्या मनात घर केलं आहे. प्रसाद आपल्या विनोदी अभिनयामुळे कायमच चर्चेत असतो. तो एक उत्तम अभिनेता तर आहेच, पण तो एक उत्तम लेखक व दिग्दर्शकही आहे. आपल्या विनोदी लिखाण व अभिनयाने चर्चेत राहणारा प्रसाद सोशल मीडियावरही तितकाच सक्रिय असतो. प्रसाद सोशल मीडियाद्वारे त्याच्या कामासंबंधित माहिती शेअर करत असतो. शिवाय तो त्याच्या कुटुंबासोबतचे काही सुंदर क्षण सोशल मीडियाद्वारे शेअर करतो. अशातच प्रसादने शेअर केलेल्या एका पोस्टने चाहत्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. नुकताच प्रसादच्या लाडक्या लेकाचा वाढदिवस झाला आणि त्याच्या मुलाच्या वाढदिवसानिमित्त त्याने सोशल मीडियावर एक खास पोस्ट लिहिली आहे. प्रसादने श्लोकसाठी त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवर त्याच्याबरोबरचे काही फोटो शेअर करत असे लिहिले आहे की, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा श्लोक, तू सात वर्षांचा झालास आणि याच वर्षी एकदा येऊन तर बघा या चित्रपटातून तू छोटीशी भूमिका साकारून या क्षेत्रात पदार्पण केलं आहेस. दिग्दर्शक म्हणून माझा पहिला चित्रपट व अभिनेता म्हणून तुझाही हा पहिला चित्रपट. माझ्या नाटकाचे प्रयोग तुला पुन्हा पुन्हा पाहायचे असतात आणि फक्त बघत नाहीस तर आधीच्या प्रयोगात न घेतलेली एखादी ॲडिशन लगेच पकडतोस. आम्ही विसरलेल्या डायलॉगची पण तू आठवण करून देतोस. मी सकाळी लवकर शूटला निघतो तेव्हा सुद्धा तू झोपलेला असतोस आणि पॅकअप नंतर उशिरा घरी येतो तेव्हा सुद्धा तू झोपलेला असतोस. पण त्या झोपेत सुद्धा माझ्या गळ्याभोवती तुझ्या इवल्याशा हातांची घडी करून आणि पाय अंगावर टाकून जेव्हा घट्ट मिठी मारतोस तेव्हा सगळा थकवा निघून जातो. जगातील कुठलीही मसाज मशीन जेवढं बॉडीला शांत करू शकत नाही तेवढं तुझ्या एका मिठीने साध्य होतं. यापुढे त्याने श्लोकच्या प्रती असलेल्या भावना व्यक्त केल्या आहेत. प्रसादने शेअर केलेल्या या पोस्टला नेटकऱ्यांनी लाईक्स व कमेंट्स करत प्रतिसाद दिला आहे. प्रसादच्या पोस्टखाली अभिनेता अभिजित चव्हाण, अभिनेत्री नम्रता संभेराव व संगीतकार रोहन प्रधान यांनी श्लोकला वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच प्रसादच्या अनेक चाहत्यांनीही श्लोकला कमेंट करत वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.